तर दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा विसर्जन मिरवणुकांमध्ये अनेक नेते मंडळी सहभागी झालेली होती. कुणी ढोल वादनाचा आनंद घेतला तर कुणी lezim खेळलं. पाहूया.
पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी ढोलवादन केलं. केंद्रीय मंत्री Muralidhar mohol सुद्धा विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले. पुण्यातील साई मित्र मंडळाच्या मिरवणुकीत मोहोळ यांनी ढोलवादन केलं. Nashik मध्ये मंत्री girish mahajan मिरवणुकीत सहभागी झाले. मानाच्या पहिल्या मनपाच्या गणपतीची त्यांनी पूजा केली. Kolhapur आतील अमर तरुण मित्र मंडळाच्या मिरवणुकीत Madhurima Raje सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी हलगीच्या तालावर lezim सुद्धा खेळली. Nandurbar मधील मानाच्या पहिल्या दादा गणपतीच्या मिरवणुकीत माजी खासदार heena gavit सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी महिलांसोबत lezim खेळली. Chhatrapati sambhajinagarमध्ये संस्थान गणपतीची जल्लोषात मिरवणूक निघाली. यावेळी ambadas danve आणि आमदार sanjay kenekar सहभागी झाले होते. भाजप नेते Ashok Chavanांच्या बाप्पाचं विसर्जन झालं. यावेळी ashok chavan आणि shrijaya Chavanांनी गाण्यावर ठेका धरला. Kolhapur आतील तालीम मंडळ विसर्जन मिरवणुकीचं maloji राजेंच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी maloji राजेंनी डॉल्बीवर ठेका धरला. Raigad च्या रोहा पोलीस स्टेशनच्या बाप्पाचं मंत्री aditi tatkare यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी महिलांसोबत नृत्य सुद्धा केलं. Satara मध्ये Shambhuraj Desaiंनी ढोलवादन केलं. Sangamnerचे आमदार amol Khatalांनीही ढोलवादनाचा आनंद घेतला.